नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या मुगापासून पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी आज आपली रेसिपी होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता हिरव्या मुगापासून पुलाव कसा बनवायचा बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पुलाव बनवायला हे 2 वाट्या मी तांदूळ घेते. 4 ते 5 माणसांसाठी हा पुलाव बनवते मी. हा माझ्याकडे तांदूळ आहे, त्याचंच मी आज घरात जो अवेलेबल आहे त्याच्यापासूनच पुलाव बनवणार आहे. हा स्वच्छ आपण 2 ते 3 वेळा धुवून काढूया, म्हणजे ह्याला जी पावडर वगैरे आहे ती सर्व निघून जाईल. 2 ते 3 वेळा छान असा स्वच्छ मी तांदूळ धुवून घेतला आहे आणि असं ह्या बोटाने ह्या मापावर आपल्याला असं पाणी ठेवायचं आहे. पण आता थोडं आपल्याला भात फळफळीत करायचा आहे, म्हणजे सुट्टा सुट्टा करायचा आहे, म्हणून मी थोडं अर्ध असं बोट घेऊन पाणी ठेवते त्याच्यावर आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये पण छान भात शिजतो. गॅसवर आपण कुकर ठेवला आहे, आता याच्या शिट्ट्या करून घेऊया. अशा आपल्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. हे मोड आलेले Mug आणलेत मी. कोणतं पण कडधान्य मोड आलेलं खाल्लं की त्यात भरपूर प्रमाणात आपल्याला प्रोटीन्स मिळतात. आता हे आपण स्वच्छ Mug धुवून घेऊया. Mug पण छान असे मी धुवून घेतलेत, त्याला बाजूला ठेवूया आणि आपण कांदा टोमॅटो कापायला घेऊया. 3 कांदे घेतलेत मी, सोलून धुवून घेतलेत स्वच्छ, त्याला बारीक कापून घेऊया. असे सर्व कांदे आपले कापून झाले. आता इथे टोमॅटो पण आपण कापून घेऊया.
कुकर पण आपला थंड झालाय. आता आपण भात घालायला घेऊया. असे 2 टोमॅटो कापून घेते मी. कांदे आणि टोमॅटो आपले कापून झाले. आता आपण भात करायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात 1 ते 2 चमचे तेल टाकते. तेल छान तापलं, त्यात हे खडे मसाले टाकते मी. 4 काळे मिरी घेतलेत, लवंग घेतले 4 आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलाय. त्यात कांदा टाकते मी कापलेला. तेजपत्त्याची पानं आहेत ती टाकते. आपण परतून घेऊया कांदा. छान असा कांदा आपला लाल झालाय. त्याच्यावर आता हे मी Mug टाकून थोडे परतवते. छान असे Mug आपले तेलावर परतले जातील. आणि असे Mug 1 मिनिट आपण तेलावर परतून घेऊया. म्हणजे कांद्यावर छान आपल्याला Mug परतून घ्यायचे आहेत 1 मिनिट. आपण मसाले घालून घेऊया, म्हणजे मसाले पण आपले छान तेलावर परततील. पाव चमचा हळद टाकले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी तिखट टाकते. छोटा आहे माझा चमचा. 1 चमचा हा गरम मसाला टाकते. ह्यात बिर्याणी मसाला टाकते मी 1 चमचा. असा शाही बिर्याणी मसाला घेतला आहे मी, अवेलेबल असेल तो टाका. आता छान आपण मसाले सर्व तेलावर थोडे परतून घेऊया 1 मिनटं. 1 चमचा मी आलं लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट आहे, घरीच बनवली आहे. पुदिना टाकला आहे म्हणून थोडीसा त्याचा रंग बदलला आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. आपले सुकले आहेत आता, त्याच्यामध्ये आपण हे टोमॅटो टाकूया. मीठ पण टाकून घेते मी. भातात मीठ टाकलं नाही आहे मी, म्हणून 1.5 चमचा मीठ टाकते. हे सर्व मिक्स करून घेऊया छान. त्याच्यावर झाकण ठेवते मी 1 मिनिट, म्हणजे छान आपला टोमॅटो सॉफ्ट होईल आणि Mug पण आपले थोडे शिजतील. 2 मिनटं झालेत, आता चेक करूया आपण. छान टोमॅटो पण आपला सॉफ्ट झाला आहे आणि Mug पण छान शिजले. छान असं मिक्स झाले. टोमॅटो पण छान असे मिळून आले. आता ह्याच्यात आपण भात घालूया आपला बनवलेला. भात पण छान असा आपला सुटसुटीत झालाय, बघू शकता तुम्ही. असा सुटसुटीत होणाराच भात घ्यायचा आहे आपल्याला, एकदम खिचखिचीत होणारा, पाणी वगैरे घ्यायचा नाही आहे. आंबे मोहर सुरती कोलम वगैरे छान असा सुटसुटीत होतो भात. असं छान असा सुट्टा करून घेऊया याला आपण. सुट्टा केलेला भात आपण याच्यात घालून घेऊया. सर्व भात घालून घेतला आहे मी, तो मिक्स करून घेऊया सर्व भात.
तुमच्याकडे जर उरलेला भात असेल तर त्या भातापासून तुम्ही हा पुलाव असा बनवू शकता झटपट असा, दुपारचा वगैरे उरलेला भात असेल तर. सर्व मिक्स करून घेऊया. असा सर्व भात मिक्स करून घेतला आहे मी. आता अशी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून एक वाफ काढते. तर एक झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. भात असा आपला रेडी आहे. असा गरमागरम हिरव्या मोड आलेल्या मुळापासून बनवलेला पुलाव रेडी आहे आपला. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा आहे. संध्याकाळचा घाई गडबडीत असा पटकन करण्यासारखा पुलाव. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. रंग पण एकदम छान असा हिरवा आला आहे मुगाप्रमाणे. दह्याबरोबर कोशिंबीर किंवा पापडाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. भात अप्रतिम झालाय.